रिसोड येथील शिक्षक संतोष सपकाळ यांना नाशिक येथे राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार प्रदान. रिसोड तालुक्यातील सवड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक संतोष सपकाळ यांना नाशिक येथे राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. शिक्षक फाउंडेशनद्वारा संचालित महाराष्ट्र राज्य शिक्षक पॅनलकडून संतोष वसंतराव सपकाळ यांना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष यांना राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस नाशिक येथे गौरवचिन्ह व सन्मानपत्र सिने अभिनेत्री किशोरी शहाणे, कवी अनंत राऊत, महाराष्ट्र शिक्षक पॅनलचे अध्यक्ष दीपक चामे, सचिव सतीश कोळी, जयश्री पाटील व इतर सन्माननीय मान्यवर यांच्या हस्ते नाशिक येथील गुरुदक्षिणा हॉल इथे देऊन गौरवण्यात आले. विशेष म्हणजे राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार प्रदान करताना त्यांच्या समवेत त्यांचे वडील वसंतराव सपकाळ, सेवानिवृत्त शिक्षक जिल्हा समन्वयक अजय चव्हाण, प्रफुल्ल वाघ, अविनाश देशमुख, नामदेव शिंदे, प्रशांत देशमुख, प्रमोद गरकळ, सुनंदा सपकाळ, अतुल सपकाळ, शिवानी सपकाळ उपस्थित होते. संतोष सपकाळ हे शिक्षण क्षेत्रातील एक आदर्श व्यक्तिमत्व असून त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार सुद्धा या अगोदर मिळालेला आहे. संतोष सपकाळ यांनी आपल्या संकल्पनेतून शाळेत विविध उपक्रम राबवून शासन स्तरावरील अनेक पुरस्कार प्राप्त केले. शाळेतील विद्यार्थ्यांवर ते चांगले संस्कार करून आपल्या संकल्पनेतून ज्ञानदानाचे कार्य अविरत करत असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊनच त्यांना राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.